श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, उजवा पाय पाठीमागे, गुडघा टेकवायचं नाही. श्वास घेत हात वर, वीरासन, श्वास सोडत हात खाली, डावा पाय पाठीमागे, दोन्ही गुडघे टेकवायचे, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन. पुन्हा उजवाच पाय पुढे, डावा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, डावा पाय पाठीमागे, वीरासन, श्वास सोडत हात खाली, उजवा पाय पाठीमागे, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन, डावाच पाय पुढे, उजवा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली. दुसरा शशांकासन, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, उजवा पाय पाठीमागे, डावा पाय पाठीमागे, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, शशांकासन, भुजंगासन, पर्वतासन. उजवाच पाय पुढे घ्यायचा, डावा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली. डाव्या पायाने असंच करायचे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, डावा पाय पाठीमागे, उजवा पाय पाठीमागे, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, शशांकासन, भुजंगासन, पर्वतासन, डावाच पाय पुढे, उजवा पाय पुढे, पादहस्तासन, ताडासन, नमस्कार स्थिती. श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, उजवा पाय पाठीमागे. इथे आपण अंजनी आसन करायचे. श्वास घेत हात वर, गुडघा टेकवायचा आहे. त्यानंतर डावा पाय पाठीमागे, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन. पुन्हा उजवाच पाय पुढे, डावा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली. हेच आपण डाव्या पायाने करायचे. श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, डावा पाय पाठीमागे, अंजनी आसन, अश्वसंचालनासन, दंडासन, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन, अश्वसंचालनासन, पादहस्तासन, ताडासन, नमस्कार स्थिती. यानंतर चेअर पोज. श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, चेअर पोज.
पादहस्तासन, अश्वसंचालनासन, दंडासन, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन. पुन्हा पाय उजवाच पुढे, डावा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली. हेच करायचं डाव्या पायाने. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen. यानंतर आपण करणार आहोत सूर्यनमस्कार तोलासनमध्ये. दोन्ही पायाने तोलासन करायचं आहे. त्यानंतर उजवा पाय पाठीमागे, डावा पाय पाठीमागे, दंडासन, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन. पुन्हा उजवा पाय पुढे, डावा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली. हेच डाव्या पायाने करायचे, उजव्या पायाने, दोन्ही पायाने करायचे पुन्हा एकदा. त्यानंतर डावा पाय पाठीमागे, उजवा पाय पाठीमागे, मांजरासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन, अश्वसंचालनासन, पादहस्तासन, ताडासन, नमस्कार स्थिती. मांजरासन करत सूर्यनमस्कार घालायचे. श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, उजवा पाय पाठीमागे, डावा पाय पाठीमागे, दंडासन, मांजरासन. इथे आल्यानंतर उजवा पाय वर घ्यायचा, फोल्ड करायचे गुडघ्यामधून, पुन्हा खाली. अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन. उजवा पाय पुढे, डावा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली. हेच करायचे डाव्या पायाने. श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली, डावा पाय पाठीमागे, दंडासन, मांजरासन. डावा पाय सरळ, पुन्हा वर फोल्ड करायचे गुडघ्यामधून, पुन्हा स्ट्रेट खाली घ्यायचा. अष्टांग नमस्कार, भुजंगासन, पर्वतासन. डावा पाय पुढे घ्यायचा, उजवा पाय पुढे, श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली.